नमस्कार आई या रेसिपी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय तिळापासून झटपट होणारे असे लाडू. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तिथं काय साहित्य घेतलं ते बघूया. एक वाटी आपण गूळ किसून घेतला, एक वाटी तीळ, पाणी, विलायची आणि तूप. जास्त काही साहित्य लागत नाही. तर लगेचच इथं आपण कढईसुद्धा गरम करून घेतली. कढईसुद्धा छान गरम करायची आणि लगेचच गॅस कमी करायचा, जेणेकरून आपल्याला जी हावरी आहे किंवा तीळ आहे हे मंद गॅसवर भाजून घ्यायचे. तर फुलूपर्यंत किंवा कलर चेंज होऊपर्यंत तर एकसारखे मंद गॅसवर भाजून घ्यायचे, जेणेकरून तुम्ही गॅस जर फुल केला तर लगेचच आपले तीळ तडतडायला लागतील किंवा सगळीकडे उडल्या जात्या. तर मंद गॅसवर छान भाजले का कलरसुद्धा चेंज होतो आणि मस्त आपले तीळ भाजल्या जात्या. तर बघू शकता एकसारखं हलवतच आपण भाजून घ्यायचं, जेणेकरून आपले तीळ सगळीकडून भाजल्या जाते व्यवस्थित. तर थोड्या वेळासाठी आपण अजून थोडेसे मंद गॅसवरच एकसारखे हलवत, तर जेणेकरून जास्त प्रमाण असलं तर जास्त वेळ थोडासा भाजायला लागतो. तर बघू शकता तुम्ही 2 वेळेस करून भाजले तरी पण छान. तर मस्त असे फुलूपर्यंत कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेतले आणि एक ताटात घेऊन काढून घ्यायचे आणि थोडेसे थंड करून घ्यायचे. तर बघू शकता, तर तेच कढईमध्ये आपण लगेच एक चमचा तूप घालून घेणार आहे. तर जास्त तुपाची गरज येत नाही. तर एक चमचा छोटासा पोहे खायचा चमचा मी तूप घालून घेतलं. लगेचच आपण इथं किसून गूळ घेतला, तो सुद्धा घालून घ्यायचा. तर गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ किसून आपण घेतलेला आहे. तर छान असं प्रमाण होतं आणि मस्त लाडूसुद्धा होत्या. तर 2-3 मिनटं आपण मंद गॅसवर याला असं गूळ वितळूपर्यंत परतून घेणार आहे. तर किसून गूळ घेतला का झटपट मदत होती आपल्याला गूळ वितळण्यासाठी, तर जास्त वेळ लागत नाही. तर 2-3 मिनटं अजून याला आपण असंच आता परतून घेणार आहे किंवा गूळ वितळूपर्यंत. तर बघू शकता छान असा गूळ वितळला. जास्त पाक करायची गरज नाही. तर वाटीत पाणी घेऊन ह्या पद्धतीने आपण चेक करू शकतो आणि थोडासा ह्या पद्धतीने बोटाने आपण गूळ अडून किंवा चेक करून बघायचा, जास्त कडक करायचा नाही. लगेचच आपला आता पाक रेडी झाला. पाक म्हणजे पूर्ण आपण पक्का पाक केलेला नाही आहे, नॉर्मल पाक करून घेतला. लगेचच आपण भाजून घेतलेले तीळ घालून घ्यायचे. गॅस कमीच करायचा. तर बघू शकता आणि ही प्रोसेस झटपट करायची, जेणेकरून लगेच हे कडक व्हायला लागतं आपण तीळ टाकल्यानंतर. तर पटपट याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता आणि मंद गॅस करून ठेवायचा.
तर मस्त मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी मिक्स करून झालं, जास्त वेळ लागत नाही आणि लगेचच आपण थोडासा पाण्याचा किंवा तुपाचा हात लावून हे लाडू वळून घेऊ शकतो. तर छान असं गरम गरम असतानाच हे लाडू वळावा लागतात, तर नाही तर लगेच कडक होण्याची शक्यता असते. तर तुम्ही कडक झाले तर पुन्हा परत 2-3 मिनटं कढई गरम करून घेऊ शकता आणि मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान गरम आहे आपलं सारण. तर दुसरा लाडू छानपैकी वळल्या गेला. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे लाडू करू शकता. तर बघू शकता मी इथं छोटे छोटे लाडू करून घेतले आणि ह्या पद्धतीचे बघू शकता एकसारखे आपले लाडू करून झाले. तर राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण ह्याच पद्धतीने लाडू करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता झटपट होणारे लाडू हे तुम्ही संक्रांतीला नक्की करू शकता. तर बघू शकता जास्त वेळसुद्धा लागत नाही. सर्व लाडू आपण ह्या प्रकारे करून घेतले. तर नक्की ह्या संक्रांतीला बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.